लठ्ठे सोसायटीच्या लठ्ठे फेस्टिवल आनंद महोत्सवाला मोठ्या उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. लठ्ठे सोसायटी गेली 16 वर्षांपासून लठ्ठे फेस्टिवल आनंद महोत्सव साजरा करते. याही वर्षी फेस्टिवलचं उद्घाटन सैराट चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक मिथुन चंद्र चौगुले यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला राजमती गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक सुरेश पाटील तसेच विविध मान्यवर, पदाधिकारी, विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग, पालक उपस्थित होते.
लठ्ठे सोसायटी सांगलीच्या श्रीमती कस्तुरबा वालचंद महाविद्यालयाच्या संयोजनाने लठ्ठेच्या लठ्ठे फेस्टिवल आनंद महोत्सव याचा शुभारंभ आज उद्घाटन समारंभ झालेला आहे. या उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय मिथुनचंद्र चौधरी, सहाय्यक दिग्दर्शक, मुख्य सहाय्यक दिग्दर्शक सैराट हे या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं या समारंभाचा उद्घाटन समारंभ झाला. या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष म्हणून माननीय सुरेश पाटील, चेअरमन लठ्ठे सोसायटी हे उपस्थित होते. संस्थेचे मानद सचिव सुहास पाटील सर, चंद्रकांत पाटील, राजमोहन काका, त्याचबरोबर विविध शाखेचे शाखा प्रमुख या उद्घाटन समारंभाला उपस्थित होते.